आणखीन एक मोठी बातमी समोर येते. ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांच्यावरती गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात सातारा पोलिसांनी अटक केली आहे. हे मिटवण्यासाठी, प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयांची मागणी तिनं केलेली होती. एक कोटी खंडणीची रक्कम स्वीकारत असताना तिला अटक करण्यात आली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. अधिक माहिती घेऊयात, राहुल तपासे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, अतिशय मोठ्या प्रमाणात आपण बघतोय थेट एक कोटीची रोकड समोर ठेवलेली आहे आणि ही रोकड समोर असतानाच या महिलेला अटक करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं जे आहे, कशा पद्धतीनं पोलिसांना ही माहिती मिळाली, कशा पद्धतीनं त्या महिलेला अटक झाली आणि पैसे देणारी व्यक्ती कोण होती, अधिक माहिती द्याल.
प्रज्ञा, हे व्हिडिओ जे आपण पाहतोय ते पोलिसांनी सादर केलेले आहेत. आपण ती पाहतोय की ती महिला आहे आणि तिच्या समोर ते दहा दहा लाख रुपयाचे बंडल मोजतानाचं कामकाज सुरू आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या महिलेने jaykumar gore यांच्या विरोधात दोन हजार सोळा रोजी तक्रार केलेली होती विनयभंगाची. त्यानंतर एकोणीसला याचा निकाल लागलेला होता, jaykumar gore निर्दोष सुटलेले होते आणि त्यानंतरचा हा सगळा आतापर्यंतचा कालावधी हा शांततेत गेला. मात्र काही दिवसापूर्वी या संबंधित महिलेनं पुन्हा jaykumar gore यांच्या विरोधामध्ये तक्रारी अर्ज दाखल केलेला होता, तो राज्यपालांकडे गेला होता. त्याच्यानंतर सभागृहामध्ये काही जो गोंधळ होता तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला होता.
हम्म
हक्कभंगाच्या प्रस्तावही दाखल करण्यात आला होता. मात्र असं सुरू असताना एका वकिलामार्फत ह्या महिलेला एक कोटी रुपये देण्याचं मान्य करण्यात आलं तडजोडीनंतर. यामधली जी काही बैठक होती ती कास रोडला असलेल्या एका हॉटेलमध्ये झालेली होती. त्यामध्ये संबंधित वकील आणि jaykumar gore यांचे जे जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर ही बैठक झालेली होती आणि यातील म्हणजे तीन कोटी रुपये हे टप्प्याटप्प्याने देण्याचं ठरवलेलं होतं. आणि त्यानंतर आता ही जी एक कोटी रुपयाची जी रक्कम आहे ती रात्री आठ वाजता वकिलांच्या कार्यालयामध्ये jaykumar gore यांच्या कार्यकर्त्यांनी जमा केलेली होती. आणि त्यानंतर वकिलांनी संबंधित महिलेला त्या बोलवून घेतलं आणि तिच्याकडे ती रक्कम देत असताना दबा धरून बसलेले जे काही पोलीस होते त्यांनी तिच्यावरती धाड टाकून हा सगळा प्रकार आता उघडकीस आणलेला आहे. मात्र एका बाजूला आता असं असताना दुसरीकडे त्या महिलेच्या बाजूनं राजकीय मंडळी उभारत असले तरी आता पोलिसांनी मात्र याचा व्हिडिओ आता प्रसार माध्यमांच्या
नक्कीच आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय कशा पद्धतीनं दहा दहा लाखाची ही बंडलं आहेत आणि एकूण एक कोटी ही रोकड इथे पाहायला मिळते आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता या महिलेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तिला अटक करण्यात आलेली आहे.